परभणी शहरातील वांगी रोड परिसरामधून आज परभणीच्या सुप्रसिद्ध तुरपीर बाबा दर्गासाठी संदल काढण्यात आला. संदल शहा तुराबुल हक यांच्या उर्साला प्रारंभ झाला असून त्यानिमित्त वांगी रोड परिसरातील नागरिकांनी आज उत्साहामध्ये संदल काढला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, बच्चे कंपनी उपस्थित होते. ढोल ताशाचा गजर आणि निघालेला संदल यामुळे परिसरातील वातावरण देखील उत्साहित जाणवत होते. यावेळी मार्गदर्शक मेहबूब पिंजारी, अध्यक्ष अताउल्ला खान, सचिव गुड्डू, सचिव अब्दुल रहमान, कोषाध्यक्ष सलमान खान, उपाध्यक्ष बबलू. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नजीम लाला, समीर पोलाट, धम्मदीप रोडे, अब्दुल हजीफ, सय्यद हुसेन, अनवर फुलारी यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बांधवांना सर्वप्रथम अस्सलाम वालेकुम आणि आज संदलच्या सर्व परभणीकरांना खूप खूप शुभेच्छा. आज वांगी रोड येथून भव्य अशी मोठी संदल रॅली या ठिकाणी निघली आहे. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या आपल्या दर्ग्यामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत आणि दरवर्षीप्रमाणे आजही फार मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये या ठिकाणी संदल निघालेला आहे. अल्लाह तालाला आम्ही अशी दुवा करतो की आमच्या वार्डामध्ये नव्हे तर पूर्ण परभणी शहरामध्ये भविष्यामध्ये भरपूर सुखसुविधा आम्हाला सगळ्यांना मिळाव्यात. त्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांचं सुख समाधान सगळ्यांना लाभावं आणि इथून पुढे दरवर्षी आम्ही अजून भव्य दिव्य अशा मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी संदल यात्रा अशाच प्रमाणे निघणार आहोत, काढणार आहोत. माझ्यासोबत आमचे बंधू असतील, आमचे अध्यक्ष असतील, सगळ्यांचं यासाठी खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे आणि आम्ही दरवर्षी या ठिकाणी अशाच पद्धतीने दर हा संदल आम्ही दरवर्षी साजरा करतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.